ऐतिहासिक आनंदोत्सवाचे दर्शन घडविणारी पालखी पदयात्रा सालाबादप्रमाणे यंदाही श्री क्षेत्र कारंजा(लाड) ते श्री क्षेत्रधामणगाव(देव पर्यंतची माऊली मुंगसाजी महाराजांच्या पादुकांची पालखी पदयात्रा दि. सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता निघाली. कारंजा(लाड) तालुक्यातील मंडळी नववर्षाचा प्रारंभ करत असतात. कारंजा(लाड) तालुक्यातील जास्तीत जास्त श्री गुरुदेव सेवा भजनी मंडळ व वारकऱ्यांनी पदयात्रेत सहभागी होऊन पालखीची शोभा वाढविली असे मत आयोजक सुरेश भाऊराव गढवाले यांनी व्यक्त केले. दिंडी प्रमुख सुरेश भाऊराव गढवाले, सुनील गुंठेवार, विजय खंडार, राजेंद्र चव्हाण, उमेश अणासने, रामेश्वर खानबरड, देविदास कवळे, भगवानदास खेमवाणी, महेंद्र गुप्ता, उमेश माहितकर, संजय कडोळे, नगरसेवक नितीन गढवाले, संकेत राम गटागट, राजाभाऊ शेळके, श्रीपाद रेवाळे, राहुल गायकवाड, अरविंद गुंठेवार, तायडे, शर्मा व इतरांनी एकत्र येत माऊली पालखी सेवा समिती स्थापन केली. आजमितीला या पदयात्रेत अडीच ते तीन हजार वारकरी सहभागी होत असतात. आठ जानेवारी दोन हजार चोवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन माऊली सेवक सुरेशभाऊ गडवाले यांच्या निवासस्थानी हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन समारोप करण्यात आला. INDIAN NEWS चोवीस तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर वरघट.
ओके.